चला बघा, काल आपण शेकडेवारीची बेसिक माहिती बघितली होती, आज आपण स्वाध्याय सोडून घेऊ. सहावीच्या पुस्तकातले प्रश्न आहेत, सहावी सातवीला सारखेच प्रश्न असतात. धडा आहे शेकडेवारी. प्रश्न आहे अठ्ठेचाळीस ही संख्या ऐंशी या संख्येच्या शेकडा किती? बघा, बऱ्याच जणांना सोडवताना कन्फ्युजन तरी हा धडा, तर याला आपण शाब्दिक उदाहरणामध्ये दिलं, याला आपण समीकरणामध्ये मांडू. जसं म्हणलं पण तसं करणार. बघा काय म्हणलं, अठ्ठेचाळीस ला अठ्ठेचाळीस, हा ही हे चा अर्थ आपण काय घेतो, बरोबरचे चिन्ह. ठीक आहे, बघा याचं मी समीकरण कसं बनवलं. अठ्ठेचाळीस ला अठ्ठेचाळीस, हा ही हे म्हणजे बरोबर चिन्ह घेणार. संख्या ऐंशी, ऐंशी ला ऐंशी, ऐंशी या संख्येच्या चा ची चे च्या म्हणजे गुणिले असते, बरोबर आहे. ऐंशी च्या शेकडा किती, शेकडा म्हणजे काय असतो, टक्के. शेकडा किती म्हणजे आपण पकडू त्याला एक्स टक्के, म्हणजे ऐंशीचे एक्स टक्के म्हणजे किती वाले आहेत, अठ्ठेचाळीस. मग ऐंशीचे किती टक्के काढा म्हणजे अठ्ठेचाळीस वाले, असा त्याचा प्रश्न होतो. समजला प्रश्न? ऐंशीचे किती टक्के म्हणजे अठ्ठेचाळीस, हा झाला तुमचा प्रश्न. आता आपण सॉल्व्ह करू. नेहमी तुम्हाला काय सांगतो, ज्याची किंमत काढायची त्याला काय करणार आपण, एकटं पाडणार. कसं करणार बघा आता, हे अठ्ठेचाळीसला अठ्ठेचाळीस बरोबरला बरोबर ऐंशीला ऐंशी गुणिले गुणिले एक्स भागिले शंभर. जिथं जिथं टक्क्याचं चिन्ह असेल तिथे तिथं काय असेल, भागिले शंभर असेल. क्लिअर? खूप बेसिकनं चाललो मी. पुढे बघा आता, मग आपल्याला एक्सची किंमत काढायची, एक्सला आपण एकटं पाडू. मग का होणार इथं अठ्ठेचाळीसला अठ्ठेचाळीस, छेदामधले इकडे जाऊन कशात जातील, गुणाकारामध्ये, भागिले म्हणजे छेद, छेद म्हणजेच भागिले. मग हे झाले इकडं शंभर, आणि हे गुणाकारामधले कुठे जातील इकडं भागाकारामध्ये, उरला काय बरोबर एक्स. समजले? कोणत्या दिशेला काय केलं काय नाही. आता इथं कटमकटी करायची, शून्य शून्य कटलं, आठ एक आठ, आठ संग अठ्ठेचाळीस, सहा गुणिले दहा म्हणजे किती होतात साठ. एक्सची किंमत किती आहे साठ, म्हणजे अठ्ठेचाळीस ही संख्या ऐंशीच्या किती टक्के मग साठ टक्के आहे. किती टक्के, साठ टक्के. समजलं? पुढचा प्रश्न बघा आता, तसंच पस्तीस ला पस्तीस, पस्तीस या संख्येचा साची चेच्या गुणिले शेकडा पंधरा टक्के, शेकडा पंधरा टक्के म्हणजे पंधरा टक्के, राईट. परत करा ना आपण याला पस्तीस ला पस्तीस गुणिलेला गुणिले पंधराला पंधरा, आणि टक्क्याचं चिन्ह म्हणजे काय असते भागिले शंभर. आता पाच न भागा किंवा राहू द्या. आता माझा एक नियम लक्षात ठेवा, जेव्हा जेव्हा छेदामध्ये दहा शंभर हजार अशी संख्या येईल ना तेव्हा गुणाकार आधी करायचा नंतर भागाकार करायचा. तुम्ही काय करता लगेच कटमकटी करता आणि थोडंसं अवघड होऊन जातं ते. जेव्हा छेदामध्ये दहा शंभर हजार अशी संख्या येईल ना मग गुणाकार करायचा, आणि नियम तुम्हाला माहिती आहे जितके शून्य तितके नंतर आपण काय देणार पॉईंट देणार. मग आपण आधी आपण गुणाकार करून टाकू. पंधरा पाचा पंच्याहत्तर, पंच्याहत्तरला पाच, हातच्याले सात, पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंचेचाळीस आणि सात किती होतात बावन्न.
काय उरले छेदामध्ये? शंभर. किती शून्य आहेत? दोन. छेदामध्ये दोन शून्य असेल तर उत्तर काय होते मग? वर दोन नंतर पॉइंट, उत्तर आलं पाच दशांश चिन्ह दोन पाच. समजलं? या प्रकारच्या प्रश्नाला आधी समीकरणामध्ये मांडणी करा आणि नंतर सोडवल्यावर सोपं जाईल. आणि छोटे छोटे शब्द लक्षात ठेवा, हा ही हे बरोबर म्हणजे काय असते ते आपण पुढे पुढे सांगूत. ओके, चला पुढे बघा आता. शेकडा दोन म्हणजे किती पट? तुम्हाला पट विचारलं, शेकडा दोन म्हणजे दोन टक्क्याचे किती पट होतात. ठीक आहे, खूप सोपं आहे बघा. हे प्रश्न ना थोडंसं जर कन्सेप्ट क्लिअर नसेल तर कळायला थोडेसे अवघड जातात, पण एकदा करून दाखवले की चटकन लक्षात येतात. म्हणलं काय, शेकडा दोन, दोन म्हणजे दोन, शेकडाचा अर्थ काय असतो? टक्के, बरोबर आहे, दोन टक्के. आता तुम्हाला काय सांगितलं मी, जेव्हा जेव्हा तुम्हाला हे चिन्ह दिसेल त्याचा अर्थ काय पकडायचा? भागिले शंभर, मग दोन टक्के. बस, पट विचारला म्हणजे भागाकार करायचा. कोणी सांगेल बे एक बे आणि दोन न शंभरला भागवतं किती येते? पन्नास. दोन न भागणं म्हणजे संख्या अर्धे करणं. पर्याय क्रमांक काय येऊन जाईल? एक, सॉरी पर्याय क्रमांक दोन. पुढचं बघा आता इथं पण बघा काय म्हटलं, झिरो पॉईंट झिरो तीन सहा, शून्य पॉईंट शून्य सहा तीन म्हणजे शेकडा किती? आता नीट बघा, तुम्हाला शेकडा दिला की शेकडा विचारला? शेकडा विचारला. पर्यायामध्ये पण बघा ना, शेकड्याचं चिन्ह दिसायला तुम्हाला, याचा अर्थ काय, तुम्हाला शेकडा विचारला, तुम्हाला टक्के विचारले. वाक्य लक्षात ठेवा, जेव्हा टक्के देतील तेव्हा भागिले शंभर करायचं आणि जेव्हा टक्के विचारतील म्हणजे काय करायचं, गुणिले शंभर करायचं. राहील लक्षात? काय सांगायलो, टक्के विचारलं तर गुणिले शंभर आणि टक्के दिलं तर भागिले शंभर. मग इथं तुम्हाला टक्के विचारलं म्हणून आपण करणार गुणिले शंभर, शून्य पॉईंट शून्य सहा तीन चे तुम्हाला शेकडा विचारलं म्हणजेच टक्के, टक्के म्हणजेच काढणं गुणिले शंभर. आणि तुम्हाला हा गुणाकार माहिती आहे, गुणाकारामध्ये जर एकच्या पुढे शून्य असणारी संख्या आली तर जितके शून्य असतील हा दशांश चिन्ह तितके घर आपण कुठे घेतो, उजवीकडे घेतो. मग याचं उत्तर येईल, हा झिरो गेला इथं आणि इथं, दोन घर काय गेलं कारण की दोन शून्य होतं. मग आपला पॉईंट किती आला, सहा पॉईंट तीन टक्के, पर्याय क्रमांक तीन. समजलं? चला पुढचा प्रश्न बघा आता, काय म्हणलं, शेकडा पस्तीसचे गुणोत्तरात रूपांतर करा. गुणोत्तर प्रमाणे आपण धडा बघितलेला आहे, सोपा प्रश्न आहे हा. शेकडा पस्तीस म्हणजे काय, पस्तीसला पस्तीस, शेकडा म्हणजे टक्के, आणि जेव्हा जेव्हा टक्के येईल तेव्हा काय असते, भागिले शंभर. ओके, शेकडा शब्द आला किंवा चिन्ह आला तर काय करायचं, भागिले शंभर. बस याचं गुणोत्तर करायचंय. गुणोत्तर म्हणजे काय असते, भागाकार. पाचची कसोटी, एक एक स्थानी पाच किंवा शून्य असेल तर पाच न भाग जाते, आपण देऊ पाच न भाग, पाच सत पस्तीस, पाच दोन्ही दहा, शून्यला शून्य, सात आणि वीस या दोन्हीला कशानं भाग जातो का, नाही. संपलं. हे झालं तुमचं गुणोत्तर. सातास वीस, पर्याय क्रमांक चार. समजलं? गुणोत्तर विचारलं होतं टक्केचं, टक्के म्हणजे भागिले शंभर. पुढचा प्रश्न असाच आहे बघा, हे तर खूप सोपं आहे. गणेशने सातशे गुणापैकी पाचशे चार गुण मिळवल्यास शेकडा किती? परत बघा, शेकडा किती, टक्के दिले की टक्के विचारलं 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 म्हणजे काय करणार? गुणिले शंभर. आता कसं, एकूण मार्क, एकूण प्राप्त गुण आपण कुठे लिहितो? छेदामध्ये, आणि पडलेले कुठे लिहितो आपण? पाचशे चार वर. सातशे मार्काची परीक्षा होती, गणेश गणेशला पाचशे चार मार्क पडले. याचं तुम्हाला शेकडेवारी विचारलं, टक्केवारी विचारलं, आणि नेहमी सांगतो तसंच टक्के काढणं म्हणजे भागिले शंभर, सॉरी गुणिले शंभर. टक्के काढणं म्हणजे गुणिले शंभर आणि टक्के दिलं म्हणजे भागिले शंभर. शून्य शून्य कटला, शून्य शून्य कटला, सात एक सात, साती साती एकोणपन्नास, उरला किती? एक, सात दोन्ही चौदा, बहात्तर टक्के गणेशला मार्क पडले. समजलं? चला बघा पुढचा प्रश्न आहे, दोन हजार एकशे पन्नासचा एकोणीस टक्के म्हणजे किती? परत बघा तुम्हाला दिलं यांनी एकोणीस टक्के काढण्यासाठी. दोन हजार एकशे पन्नास चा ची चे चा म्हणजे काय असते? गुणिले एकोणीसला एकोणीस, टक्के म्हणजे काय असते? भागिले शंभर. बस सोडवायचा, शून्य शून्य कटला. परत बघा छेदामध्ये किती उरलं? दहा. पहिल्या घेण्याचा नियम, छेदामध्ये दहा शंभर असेल तर गुणाकार करायचा आणि फक्त पॉईंट द्यायचा. करूत गुणाकार, एकोणीस पाचा पंच्याण्णव, पंच्याण्णवला पाच, हातचे आले नऊ, एकोणीस एक एकोणीस, एकोणीस आणि नऊ अठ्ठावीस, अठ्ठावीसला आठ, हातचे आले दोन, एकोणीस एक एकोणीस, एकोणीस दोन्ही अडतीस, अडतीस आणि दोन किती होतात? चाळीस. बरोबर आहे. छेदामध्ये किती शून्य उरला आता? एक. एक म्हणजे एकानंतर पॉईंट, पर्याय क्रमांक दोन. सिंपल. नेक्स्ट, एका वस्तूवरील अबकारी कर सहाशे नव्वद रुपयावरून चारशे साठ रुपये करण्यात आला तर कर शेकडा किती टक्के कमी? आता बघा तुम्हाला टक्के विचारला, पण कसं किती टक्के कमी झालं, किती टक्के जास्त झालं. आता सहाशे नव्वद होतं, चारशे साठ झाला, मग कितीचा फरक पडला? सहाशे नव्वद वजा चारशे साठ, बरोबर आहे. कितीने कमी झाला, कितीने कमी कितीने जास्त, दोन्ही मधला फरक म्हणजे आपण वजाबाकी करतो. करू, शून्यातून शून्य गेला शून्य, नऊ मधून सहा गेले तीन आणि सहा मधून चार गेला दोन, म्हणजे सहाशे नव्वद वरून दोनशे तीस रुपये कमी झाला, बरोबर आहे. मग तेच सहाशे नव्वद पैकी दोनशे तीस काय झाला? कमी झाला. याचं काय काढायचं? टक्के. आणि टक्के काढण्यामध्ये काय करणं? गुणिले शंभर. लक्षातच ठेवायचा, टक्के विचारला गुणिले शंभर, टक्के दिलं भागिले शंभर, धडा संपून गेला. पुढं शून्य शून्य कटला, ठीक आहे. तेवीस एक तेवीस, तेवीस त्रिक एकोणसत्तर, काय उरलं?
धाव धाव शंभर, शंभर छेदामध्ये तीन, शंभरला तीन न भागा, उत्तर येते तेहतीस पॉईंट तीन तीन, तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, उरला किती एक, परत तीन त्रिक नऊ, पर्याय क्रमांक एक. ठीक आहे, पुढे करायची गरज नाही. पॉईंट देऊन परत तुम्ही तीन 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 हे चालत असते, त्याला आवर्ती दशांश अपूर्णांक म्हणतात, पुढे करायची गरज नाही. चला बघा, आठ हजार पाचशे लोकसंख्या असलेल्या गावात शेकडा साठ टक्के पुरुष आहेत. साठ टक्के, साठ टक्के काय आहेत? पुरुष. टक्क्यात चिन्ह देतील किंवा शब-, शेकडा शब्द वापरतील ना, दोन्ही चालेल. शेकडा साठ काय आहेत? पुरुष, म्हणजे साठ टक्के पुरुष आहेत. तर गावातील स्त्रियांची संख्या बघा, देताना शेकडा पुरुष दिला आणि महिलांची संख्या विचारली. सोपं असते, लक्षात ठेवा. एकूण लोकसंख्या म्हणजे शंभर टक्के. आता लोकसंख्येमध्ये आपण दोनच ल-, लक्षात घेतो, स्त्रिया आणि पुरुष. आता एकूण म्हणजे शंभर टक्के, एकूण म्हणजे शंभर टक्के. आता शंभर टक्के पैकी साठ काय आहेत? पुरुष आहेत. आता शंभर मधून साठ गेले, उरले किती? चाळीस. याचा अर्थ काय होतो की चाळीस टक्के या काय आहेत? स्त्रिया आहेत, आणि साठ टक्के काय आहेत? पुरुष आहेत. हे आपल्याला परस-, प्रश्नातच दिलेलं आहे. बस आपल्याला काय करायचं मग? चाळीस टक्के काढायचे. कशाचे? आठ हजार पाचशेचे. मग हे आठ हजार पाचशेचे स्त्रियांची संख्या म्हणजे चाळीस टक्के, स्त्रियांची संख्या म्हणजे चाळीस टक्के किती? सिंपल आहे, शून्य शून्य कटला, शून्य शून्य कटला. बस तुम्हाला करायचा आता गुणाकार. चार शून्य शून्य, चार पंचे वीस, वीसला परत शून्य, हातच्याले दोन, चार आठ बत्तीस, बत्तीस आणि दोन किती होतात? चौतीस. मग स्त्रिया किती असतील? तीन हजार चारशे त्या गावामध्ये काय असतील? स्त्रिया असतील. समजलं? टक्के दिलेत पुरुषांचे आणि संख्या विचारली स्त्रियांची. आता पुढचा बघा, इथून तुमचे प्रश्न आता थोडेसे इंटरेस्टिंग होत जातील. हा सगळा बेसिक होता, नऊ प्रश्न तुमचे बेसिक होते. आता याच्या पुढचे अकरा ते वीस पर्यंत थोडेसे वेगळे आहेत आणि मग तिसरा जेव्हा पार्ट येईल परवाच्या दिवशी त्याच्यामध्ये थोडेसे टफ क्वेश्चन असतील. ओके, आता बघा इथून आता आता आपण ट्रिक सुरू करणार आहोत. काय म्हटलं, दोन वर्षापूर्वी जकात दर वीस टक्के वाढवला, आज पुन्हा दर वीस टक्केने वाढवला तर मूळ दरात किती वाढ झाली? आपल्याला सुरुवातीचं दर माहीत नव्हतं, फक्त त्यांनी आपल्याला टक्के टक्के सांगितलं. खूप सोपं आहे. याला आपण सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याजामध्ये आपण हा सूत्र डबल वापरणार जेव्हा आपण ते बघू. तर बघा काय पकडायचं आपण, जेव्हा आपल्याला काही दिलेलं नसेल तेव्हा आपण पकडणार शंभर. समजा आपला दर किती होता शंभरचा. आता शंभर वर काय झाले, वीस टक्के वाढ झाली. वाढ झाली म्हणजे शंभरच्या पुढे गेली, वाढ म्हणजे शंभरच्या पुढं. वीस टक्के वाढ म्हणजे किती घ्यायची आपण, एकशे वीस. कशावर, शंभरवर.
शंभरवर वीस टक्के वाढ झाली म्हणजे एकशे वीस. आणि समजा घट मला आपण किती घेतलं असतं मग ऐंशी. घट म्हणजे शंभर मधून वजा करायचे, वाढ म्हणले की शंभरच्या अधिक करायचे. सिंपल. मग आपलं होतं शंभर, वीस टक्के वाढली म्हणजे शंभरची किती झाली एकशे वीस. पुन्हा त्याचीच काय झाली अजून वीस टक्के वाढली, वीस टक्के वाढली म्हणजे एकशे वीस. कशाचे? शंभरचे. बस याला सॉल्व्ह करा, तुमचं उत्तर येऊन जाईल. समजलं कसं केलं? आपल्याला कोणती किंमत दिली नव्हती, मग आपण ती पकडली शंभर. टक्केवारी शेकडेवारीमध्ये शंभरच घ्यायचा. वीस टक्के वाढ म्हणून शंभर अधिक वीस म्हणजे एकशे वीस. कशावर? शंभरवरच. वीस टक्के वाढली ना, शंभरवर एकशे वीस. मग पुन्हा त्याचीच म्हणलं. ठीक आहे, करू त्याला सॉल्व. शून्य शून्य कटला, शून्य शून्य कटला, शून्य शून्य कटला, शून्य शून्य कटला, सगळंच कटलं. उरला काय फक्त वर एकशे, सॉरी वर उरला किती? बारा गुणिले बारा, बारा बारा म्हणजे बाराचा वर्ग किती? बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस. मग मला सांगा आधी किती होतं, आता किती झालं? म्हणजे किती न वाढ झाली? चौवेचाळीस न वाढ झाली. पर्याय क्रमांक तीन. सोपं होतं, कसं केलं कळालं? ओके.